हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि इथं चाललं आहे आमचं कॉर्नर पिस बसवून घ्यायचं. तर खूप दिवसापासून चाललं होतं आमचं की तिथं कॉर्नरला तीन चार कप्पे करून घ्यायचे आहेत म्हणून डबे वगैरे ठेवण्यासाठी, आपल्या चहा पावडरच्या बरण्या, मिठाची बरणी वगैरे, तर ते ठेवण्यासाठी मला जागा नव्हती म्हणून तिथं कॉर्नर पिस बसवून घ्यायचं खूप दिवसापासून चाललं होतं, पण त्याला काय मुहूर्त लागला नव्हता. तर त्या बरण्या बघा मी तशा खिडकीत ठेवत होते, कारण त्या ठेवण्यासाठी मला जागाच नव्हती. तर शेवटी आम्ही म्हटलं की जाऊ दे आता बसवून घेऊयात. तर मला तिथे ग्रेनाईट बसवून घ्यायचं होतं खरं तर, पण ग्रेनाईट बसवून घ्यायचं म्हटलं तर मग तेवढा पीस मिळाला नसता, म्हणजे तेवढ्या छोट्या आकाराचा पीस मिळाला नसता. आणि जरी ते कट करून पीस तेवढं मिळालं असता तरी ते बसवण्यासाठी कामगार वगैरे मिळाले नसते, कारण तेवढ्या छोट्या कामासाठी कोणी येत नाहीत. तर परत आम्ही विचार केला की जाऊ दे आपण तिथं ग्लास बसवून घेऊयात, कारण ग्लास बसवले तरी ते काही मला त्याच्यावरती ओझं काही जास्त ठेवायचं नव्हतं. आपल्या ज्या काही रोजच्या लागणाऱ्या वापरातल्या वस्तू आहेत बरण्या, म्हणजे साखर, तिखट, मीठ वगैरे हेच मला डाळी वगैरे हेच ठेवायचं होतं. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे ग्लासवरती बसून जाईल तेवढं. तर मग परत हे म्हटले की ठीक आहे मी घरीच बसवतो म्हणून. तर ह्यांनी मग घरीच बसवल्या ग्लास आणि व्यवस्थित बसवल्या, अगदी परफेक्ट, कुठंही खालीवर वगैरे झालं नव्हतं. तर व्यवस्थित मेजरमेंट वगैरे घेऊन त्या मापाच्या आम्ही ग्लास कट करून आणल्या होत्या. आणि परत हे ह्यांनीच घरी बसवल्या. तर ती इथं बघा राजचं काय चा आधीचं काय चाललंय. तर कलर भिंतीचा जो काढलेला दिसतोय ना तो सगळा आधीनेच काढलाय. तर इकडे राज पप्पांच्या जवळच उभारला होता. राज म्हणत होता पप्पा तुम्हाला काय हेल्प वगैरे लागली तर मला सांगा, आणि तुम्हाला काय वस्तू वगैरे पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुमच्या हातात देतो म्हणून तो तिथंच उभारला होता. मी त्याला सांगत होते की तू खाली उतर, खाली उतर, तो काय उतरलाच नाही शेवटपर्यंत. तो तिथंच उभारला होता की पप्पांना काय लागलं तर देतो मी, इथंच थांबतो म्हणून. तर तिथंच उभारला होता बाजूला. पण माझा स्वयंपाक वगैरे अजून काहीच झाला नव्हता, कारण सहा साडेसहाच्या दरम्यान ह्यांनी ते करायला चालू केलं होतं. आणि मग मी स्वयंपाकाला एवढ्या लवकर कधी घालत नाही, थोडा उशिराच करते. तर मग माझा स्वयंपाक पण तसाच राहिला होता, अजून मी काहीच बनवलं नव्हतं. आणि ते बघा खाली किती धूळ वगैरे पडली आहे. मग हे सगळं होलं वगैरे पाडायची म्हटल्यानंतर धूळ वगैरे पडणारच. तर इथं बघा एक एक साईडच्या तीन असे लेअर बसवून झालेत व्यवस्थित. तर किती छान बसवलेत बघा, कुठेही खालीवर वगैरे इकडं तिकडं झालेलं नाही. आणि इकडचे बाजूचे बसवले तेव्हा पण ते अगदी व्यवस्थित परफेक्ट दिस दिसत होतं. तुम्ही पुढे बघशीलाच तर कुठेही असं खालीवर झालं नाही किंवा तिरकं वगैरे झाले असं काही झालं नव्हतं. अगदी व्यवस्थित त्यांनी बसवल्या होत्या ग्लास त्या, आणि दिसताना पण खूप छान दिसत होतं. कारण ते कॉर्नर पिस व्यवस्थित झाल्यानंतरच कळतं की कसं बसलं आहे ते. आणि तुम्ही बघा पुढं की किती छान बसवले, काही इकडं तिकडं झालेलं नाही आहे बघा, अगदी व्यवस्थित बसवले. आणि राज लागला होता तिथले स्क्रू वगैरे जे काही खाली पडले ते गोळा करत होता, कारण खूप अशी घाण पडली होती तिथं.
मग त्याच्यानंतर मी तिथली सगळी धूळ वगैरे साफ करून घेतली पहिल्यांदा. खाली खूप माती वगैरे पडली होती, मग ते घासून पुसून व्यवस्थित घेतलं. त्याच्यानंतर त्या खिडकीतल्या ज्या बरण्या होत्या त्या पण खाली काढून ठेवल्या आणि खिडकी वगैरे पण छान अशी स्वच्छ धुवून घेतली. म्हटलं आता ठेवताना इकडेच ठेवू आपण, इकडे जे बनवून घेतलेत ना कॉर्नर पिस त्याच्यावरतीच ठेवू आता. मग ते काढलं हे मग तसंच कुठं ठेवायचं म्हणून मी पहिल्यांदा ते सगळं साफ करून घेतलं आणि ते धुवूस तोपर्यंत मला साडेआठ पावणे नऊ झाले आणि स्वयंपाक काहीच झाला नव्हता. मग त्याच्यानंतर म्हटलं आता स्वयंपाकाला घालावं. आधीला पण भूक लागली होती, तो तिथंच उभारला होता, बा कधी होणार कधी होणार सांग म्हणून. आणि आधीला पाहिजे होती चपाती, तर शक्यतो ही भाकरी खायला नकोच म्हणतात मुलं. तर मी म्हटलं आजचे दिवस भाकरी खा, उद्या चपाती बनवून देते तुला. तर इथं मी भाकरी बनवत होते आणि त्याला पाहिजे होती चपाती, म्हणून तो लागला होता की मला चपाती दे नाहीतर मी पीठ सांडणार. त्याने बघा ती हातात घेतले चाळण पिठाची आणि म्हणतो मला भाक भाकरी नको आहे, चपातीच पाहिजे, चपाती दे नाहीतर मग पीठ सांडणार, म्हणून त्याने ते चाळण घेतली होती हातामध्येच. तर इथं मग मी भाकरी वगैरे बनवून घेतल्या. तर नंतर मग ठरवलं की भा रविवारच होता त्या दिवशी, त्यामुळे मग म्हटलं की अंडी अंड्याची Bhurji बनवू का विचारलं ह्यांना. तर ते म्हटले की ठीक आहे चालेल, अंड्याची Bhurji आणि भाकरी चालते म्हटले मला. तर तोपर्यंत राज म्हटला की मला अंड्याची Bhurji नको आहे, मला अंड्याची पोळी बनवून दे, कारण राजला पण चपातीच पाहिजे होती. पण आज मी ओरडले त्याला जरा, म्हटलं की भाकरी पण थोडी खाल्ली पाहिजे. तर ठीक आहे म्हटलं, पण मग मला अंड्याची पोळी बनवून दे, मी काय Bhurji खाणार नाही. मग त्याच्यासाठी परत अंड्याची पोळी बनवली मी आणि त्याला म्हटलं भाकरी होऊ देत, मग अंड्याची पोळी पहिल्यांदा तुला बनवून देते, मग तू खा म्हणून. कारण दोघांना, राजला पण आणि आधीला दोघांना पण भूक लागली होती जास्त, कारण टायमिंग झालं होतं हे नऊ नऊ वाजले असतील ह्या टायमिंगला. तर त्यांना भूक लागली होती, कारण रोजचं आमचं टायमिंग आहे की आठ आठपर्यंत आम्ही जेवण होतं आमचं, तर त्यामुळे त्याला भूक लागली होती. मग इथं बघा आधी कसा तोंड लावते पोळीला, कारण त्या दादाला दिलेली बघून त्याला पण पाहिजे झाली. इथं मी राजला करून दिली होती. तर त्याच्यानंतर तो म्हटला की मला पण पाहिजे आता, दादाला दिली आहे तशीच मला पण बनवून दे म्हणून. आणि घेतली त्याने, बनवून दिली मी त्याला पोळी, पण त्याने काही खाल्ली नाही. तो फक्त बघतो आणि त्याला पाहिजे होतं, फक्त त्याला दिले म्हणून मला पण पाहिजे, बाकी त्याला खायचं वगैरे नसतं. आणि त्याने भाकरी शेवटी खाल्लीच नाही. परत थोडंसं मी ओरडून वगैरे भीती वगैरे घालून त्याला चारली थोडीशी भाकरी, पण भाकरी खायलाच पोरं नाही म्हणतात, त्यांना फक्त चपातीच पाहिजे असते. तर इथे छान अशी पोळी बनवून दिली होती मी त्याला, पण त्यांनी काही खाल्ली नाही. आणि दम तर अजिबात निघत नव्हता, त्याला कधी मी बनवून देते असं झालं होतं. त्याला दादाला दिली आणि मला दिली नाही असं त्याचं चाललं होतं. पण हे बाकीची कामं वगैरे करण्यात थोडा आज वेळ झाला होता. पण कधी कधी होतं असं की प्रत्येक गोष्ट पाहिजे त्या टायमिंगलाच होते असं नाही, कधी कधी उशीर पण होतो, असं काहीतरी काम काढलं तर उशीर पण होतो. मग मी दुसरा पॅन वगैरे पण काढला नाही पोळीसाठी, त्याच भाकरीच्या तव्यात दोघांना पण पोळ्या बनवून दिल्यात मी, कारण बाकीचं म्हटलं दुसरी आणि भांडी खराब करण्यापेक्षा त्याच्यातच करून देऊयात म्हणून मी त्याच तव्यात अंड्याची पोळी पण करून दिली त्याला.
तर हे बघा इथं ताटात ठेवली आणि तो परत गेला तिथून, म्हटलं नको आता मला. तर असंच करतो आधी आणि ते नेहमीचंच आहे त्याचं. तर त्यांना अंड्याच्या पोळ्या करून दिल्या आणि परत आमच्यासाठी मग बुर्जी केली मी. तर इथे मी तीन अंडी घेतली होती फोडून आमच्यासाठी बुर्जी करण्यासाठी. तर बुर्जी म्हटलं की थोडा कांदा टोमॅटो जास्त प्रमाणात असेल ना तर बुर्जी छान लागते आणि चांगली भाजली तरच बुर्जी चांगली लागते. तर इथं मी बघा तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते, तीन कांदे घेतले होते. आणि इथं हे बघा अंडं फेटत होते, <laughs> हेच उभारले होते तिथं. तर इथं मी तीन कांदे कट करून घेतले होते, दोन टोमॅटो कट करून घेतले होते आणि छान असं तेल गरम झालं त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेतला तेलामध्ये. आणि व्यवस्थित जर भाजला नाही ना तर बघा भुर्जीचा वास आल्यासारखं होतो, अंड्याचा वास येतो. आणि व्यवस्थित चांगली भाजली ना की छान अशी टेस्ट लागते. आणि आधीने नंतर अंड्याची पोळी खाल्लीच नाही, त्याला भुर्जी एवढी आवडली ना त्यांनी नुसती भुर्जी खाल्ली, भाकरी पण नाही खाल्ली, नुसती भुर्जी खाल्ली त्यांनी परत. तर असं असतं मुलांचं, म्हणजे कधी त्यांचा मूड का असा क काय बदलल ते सांगता येत नाही, त्यांना काय पाहिजे होईल ते सांगता येत नाही. आणि ते कोथिंबीर पण मी चिरून घेतली, कारण जास्त होती कोथिंबीर, म्हटलं कोथिंबीर पण जास्त घातली ना तर छान लागते भुर्जी. तर इथे कांदा छान भाजून झाला आणि त्याच्यानंतर मग मी दोन टोमॅटो चिरून घेतले होते बारीक, ते पण टाकून घेतले. आणि कांदा भाजताना मी मीठ टाकलं होतं थोडं, कारण मीठ टाकलं ना की कांदा व्यवस्थित लगेच परतून होतो, म्हणजे लगेच भाजला जातो आणि लगेच मऊ पडतो कांदा आणि टोमॅटो दोन्हीही असेल ना, जर मीठ टाकून भाजलं ना तुम्ही तर पटकन मऊ सॉफ्ट होतं ते. तर त्यामुळं कांदा टोमॅटो भाजताना असं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जर टाकलं नाही ना तर कांदा बघा एकदम लाल रंगावरती असा हे होतो, करपल्यासारखा दिसतो आणि मीठ टाकलं ना की तो सॉफ्ट होतो. तर छान कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर मी एक चमचा मिरची पावडर टाकून घेतली, म्हणजे आपला घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला. त्याच्यानंतर कोथिंबीर पण टाकून घेतली बारीक चिरून घेतलेली आणि छान असं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. अंडी फेटून ठेवली होती मी. अंडी पण बघा काय काय जण डायरेक्ट त्याच्यामध्ये फोडतात, फोडलं तर चालतं पण व्यवस्थित भाजलं ना की मग चांगली लागते, नाहीतर मग ते गाठी गाठी झाले की मला पण आवडत नाही आणि ह्यांना पण आवडत नाही ती गाठी झालेली भुर्जी. व्यवस्थित अशी सुट्टी सुट्टी चांगली भाजलेली असेल ना तर ती छान लागते खायला. तर इथं मी अंडी पण छान अशी फेटून घेतली होती आणि ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं मग, आणि छान असं परत एकसारखं भाजून घ्यायचं. चांगली भाजली तरच भुर्जी चांगली लागते, नाहीतर अंड्याचा वास येतो, कारण मला वास आला की अंडं खायला नको वाटतं आणि पोळीचा तर खूप वास येतो, मग त्यामुळे मला पोळी पण आवडत नाही अंड्याची. मी केली तर भुर्जीच करते, पण राज आणि आदीला लागते अंड्याची पोळी. नुसतं माग राज खातो पण आदी नाही खात. तर हे बघा इथे छान अशी भाजून घ्यायची भुर्जी व्यवस्थित अशी. आणि तेल पण मी जास्त नाही वापरलेले बघा, थोडंसंच तेल घातले, कुठेही तेल.
तर इथे आता माझी Bhurji वगैरे तयार झाली आहे आणि छान अशी भाजून घेते मी आता. हे बघा, छान भाजून घेतली आणि जेवढ्या काही गाठी होत्या त्या आपण व्यवस्थित अशा फोडून घेतल्या मी गाठी, कारण गाठी राहिल्या तर Bhurji चांगली लागत नाही. तर गाठी फोडून घेतल्या व्यवस्थित आणि छान अशी भाजून पण घेतली आणि ह्यांना परत ताटात पण दिली मी Bhurji वगैरे वाढून तयार झाल्यानंतर लगेच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. तर सगळ्यांना गुड नाईट. श्री स्वामी समर्थ.